हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते परत एकदा माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बरसात:अ लव्हस्टोरी ह्या कथेचा तिसरा भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा चौथा भाग ऐकणार आहोत. त्याआधी कथेचे पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. बरसात:अ लव्हस्टोरी भाग 4. दुपारचं रखरखीत ऊन पडलं होतं. समोर लाकडाचा ओंडका होता. हातात भली मोठी कुऱ्हाड घेऊन तो जोरजोरात त्यावर प्रहार करत होता. प्रत्येक प्रहारासोबत त्या ओंडक्याला तडा जात होता आणि एक लाकडाची फळी उडून बाजूला पडत होती. बाजूचे कैदीही काही ना काही काम करत होते. कोणी त्या भल्या मोठ्या मैदानातले दगड उचलत होते तर कोणी साफसफाई करत होतं, पण नजर मात्र त्याच्यावरच होती. अंगावर जेलचे कपडे, त्यातही शर्ट काढून टाकलेला होता. घामाने पूर्ण ओलाचिंबा झाला होता तो. त्याचं ते पहाडासारखं धिप्पाड शरीर आणि भरदार छाती त्या उन्हात घामामुळे चमकत होती. त्याचे बायसेप्स आणि हातावरच्या शिरा टम्म फुगल्या होत्या. तरीही तो थांबायचं नाव घेत नव्हता. जेलर आणि इतर सहकारी वैतागून त्याला पाहत होते. शेळके, थांबवा त्याला, जेलर तिथल्याच हवालदाराला म्हणाले. साहेब, जाऊ द्या ना, खून करून आलाय तो. सध्या कुठला तरी राग त्या ओंडक्यावर काढत असेल. उगाच मी थांबवायला जायचो त्याला आणि तो माझाच श्वास थांबवायचा. त्यापेक्षा थकला की आपोआप थांबेल. शेळके त्याच्यावर एक नजर टाकत आवंढा गिळत जेलर साहेबांना म्हणाले. तशी जेलर साहेबांनी रागात नकारार्थी मान हलवली आणि त्याच्या दिशेने एक कटाक्ष टाकला. त्याचं काम अजूनही चालू होतं. डोक्यात कसलं विचारांचं की आठवणींचं थैमान माजलं होतं हे फक्त त्यालाच माहीत होतं. पण सगळा राग त्या ओंडक्यावर निघत होता. त्याचा तो रुद्रावतार पाहून आकाश आणि धरती दोन्हीमध्ये अचानक बदल होऊ लागले. इथे खाली धरतीवर सोसाट्याचा वारा सुटला होता आणि वर आकाशावर मळभ दाटून आले होते. त्याने प्रहार करण्यासाठी कुऱ्हाड हवेत उचलली तसा एक पाण्याचा थेंब त्याच्या खांद्यावर येऊन पडला. तसा तो जागीच स्तब्ध झाला आणि आता एकामागोमाग एक पावसाचे टप्पोरे थेंब त्याच्यावर आणि आजूबाजूला बरसू लागले. त्याच्या हातातली कुऱ्हाड कधीच गळून पडली होती. त्याने किंचित हात पसरून चेहरा वर केला. आता पावसाचं पाणी त्याच्या चेहऱ्यावरून ओघळून खाली जात होतं. त्या अचानक आलेल्या पावसाने तो ओलाचिंब झाला होता.
पावनी. त्याच्या मनाने तिला साद घातली आणि त्याने डोळे बंद करून घेतले. त्या बंद डोळ्यातून एक अश्रू अलगद ओघळला आणि त्या पावसाच्या पाण्यासोबत वाहून गेला. बाकीचे कैदी तिथेच असलेल्या शेडमध्ये पळाले होते. जेलर आणि हवालदार वैतागून अजूनही त्याला पाहत होते, पण त्याला तर जणू आसपासचं भानच नव्हतं. त्याला जाणवत होता तो त्याच्या शरीराला स्पर्शून जाणारा तो पाऊस आणि त्या पावसासोबत आलेली त्याच्या प्रेमाची आठवण, त्याच्या पावनीची आठवण. त्याला आठवली ती त्यांची पहिली भेट. यूं आई है ये बरसात, साथ तेरी याद लाई है, प्यासा था दिल मेरा, उसने आके प्यास बुझाई है. त्याला काहीशा या ओळी आठवल्या आणि नकळत त्याचं मन भूतकाळात गेलं. अजूनही नजरेसमोर ती घटना जशीच्या तशी दिसत होती. मुंबईच्या रस्त्यावर असाच मुसळधार पाऊस पडत होता आणि ट्रॅफिक जॅम झालं होतं. गाड्यांची रांगच रांग लागली होती. त्यातच एक ब्लॅक कलरची मर्सिडीज उभी होती, ज्यात तो लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून बसला होता. तो वैतागून कधी बाहेर तर कधी घड्याळात पाहत होता, पण गाड्या पुढे जायचं नाव घेत नव्हत्या. हॉर्नचा कर्णकर्कश आवाज सगळीकडे घुमत होता. त्याने आता वैतागून ड्रायव्हरकडे पाहिलं. श्याम, काय मॅटर आहे? गाड्या का थांबल्या आहेत? त्याने ड्रायव्हरला थोडं वैतागूनच विचारलं. तसा ड्रायव्हर त्याच्या आवाजाने थोडासा घाबरला, कारण तो वेळेच्या बाबतीत खूप काटेकोर होता, शिस्तीचा होता. त्याला वेळ वाया गेलेला अजिबात आवडत नव्हतं. सर, मी पाहून येतो, ड्रायव्हर म्हणाला आणि छत्री उघडून खाली उतरला. इकडे याने परत एकदा वैतागून घड्याळ पाहिलं, कारण पुढच्या काही वेळात त्याची खूप महत्त्वाची मीटिंग होती, ज्यात तो खूप मोठी डील साईन करणार होता. काहीच वेळात ड्रायव्हर परत गाडीत येऊन बसला आणि त्याने मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. तो अजूनही प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत होता. सर, ते एका लहान मुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे. ॲम्ब्युलन्स अजून आली नाही आहे. त्या छोट्या मुलीचं खूप रक्त गेलं आहे. तिच्यासोबत अजून एक मुलगी आहे.
जी सगळ्यांकडे मदत मागत आहे, पण कोणीच तिला मदत करत नाहीये. त्यामुळे ती मुलगी एकही गाडी पुढे जाऊ देत नाहीये, ड्रायव्हर माहिती पुरवत म्हणाला. आणि तो आता जास्तच वैतागला. मनातच त्या मुलीला तिच्यामुळे उशीर होतोय म्हणून बोल लावत होता. कदाचित ते सगळे अनाथ आश्रममधले आहेत, कारण एक बाई बाकीच्या मुलांना घेऊन तिथेच बाजूला उभ्या होत्या, ड्रायव्हर परत म्हणाला. आणि यावेळी त्याने झटक्याने ड्रायव्हरकडे पाहिलं. अनाथ आश्रम नाव ऐकताच त्याच्या हृदयात कालवाकालव झाली. श्याम, खाली उतर आणि त्या ॲक्सिडेंट झालेल्या मुलीला घेऊन ये, तो म्हणाला. तसे ड्रायव्हरने चमकून आणि आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. माझं तोंड काय पाहतोयस? Go fast. त्याला असं मख्खासारखं बसलेलं पाहून तो जोरात ओरडला. तसा ड्रायव्हर भानावर आला आणि लगेच गाडीच्या खाली उतरून त्या मुलीच्या दिशेला धावला. पुढच्या 2 मिनिटात ती जखमी छोटी मुलगी आणि तिच्यासोबत असलेली मुलगी त्याच्या गाडीत होत्या. त्या यायच्या आतच हा उतरून पुढच्या सीटवर जाऊन बसला होता. ती मुलगी त्या छोट्या मुलीला घेऊन मागे बसली होती. त्यामुळे त्याने अजूनही त्या दोघींना पाहिलं नव्हतं, कारण काचा पूर्ण बंद होत्या आणि पावसामुळे बाहेरचं काहीच दिसत नव्हते. ताई, तुम्ही सगळ्यांना घेऊन आश्रमात जा. मी चिंगीसोबत आहे, काळजी करू नका, ती बाहेर बाकीच्या मुलांना घेऊन उभ्या असलेल्या बाईंना म्हणाली. तिचा नाजूक आणि थोडासा थरथरणारा आवाज त्याच्या कानावर पडला आणि का कोणास ठाऊक त्याला मागे वळून तिला पाहण्याचा मोह झाला. पण दुसऱ्या क्षणी तो आपल्या विचारांवर वैतागला. मी ह्यांना सोडून येते, तोपर्यंत काळजी घे, त्या म्हणाल्या तशी तिने होकारार्थी मान हलवली आणि आता गाडी हॉस्पिटलच्या दिशेने धावू लागली. दीदी, त्या जखमी मुलीच्या तोंडातून वेदनेने भरलेला आवाज बाहेर पडला आणि हिला हुंदका फुटला, जो तिने कसाबसा रोखून धरला. हा बाळा, ती तिच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाली. तिने तिचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं होतं आणि तिच्या डोक्यातून निघणाऱ्या रक्ताने हिचा ड्रेस पूर्ण माखला होता. मी आता मरेन का, जसे माझे आईबाबा ॲक्सिडेंटमध्ये मेले, ती म्हणाली आणि हिच्या काळजात धस्स झालं. ह्या दोघींचं बोलणं ऐकणाऱ्या त्याच्या काळजातही नकळत कळ उठले. नाही बाळा, असं नाही बोलायचं. काहीच वेळात आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचू. हां, डॉक्टर तुला बरं करतील. ती तिचे अश्रू अडवत त्या छोट्याशा जीवाला धीर देत होती. श्याम, स्पीड वाढव.
तो त्या छोट्या मुलीचं बोलणं ऐकून थोडासा घाबरला आणि जोरात ड्रायव्हरला म्हणाला. तसा श्यामने आधीच स्पीडमध्ये असलेल्या गाडीचा आणखी स्पीड वाढवला. गाडी आता हवेत उडत असल्यासारखी धावत होती. पुढच्या काहीच मिनिटात ड्रायव्हरने गाडी सिटी हॉस्पिटलच्या गेटसमोर उभी केली. त्याने कदाचित आधीच हॉस्पिटलमध्ये कॉल करून कळवलं होतं, त्यामुळे वॉर्ड बॉय आणि डॉक्टर स्ट्रेचर घेऊनच उभे होते. गाडी थांबताच गाडीचा दरवाजा उघडला गेला आणि त्या छोट्या मुलीला उचलून स्ट्रेचरवर ठेवण्यात आलं. ती मोठी मुलगी ही लगेच त्यांच्यासोबत हॉस्पिटलच्या आतमध्ये गेली. त्या छोट्या मुलीला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं आणि बाहेर लाल दिवा लागला. सर, निघायचं का? तो अजूनही हॉस्पिटलकडेच पाहतो आहे हे पाहून श्याम म्हणाला. पण का कोणास ठाऊक त्याचा पाय मात्र तिथून निघत नव्हता. श्याम, गाडी पार्क करून घे, मी आहे आत. तो एवढंच म्हणाला आणि हॉस्पिटलच्या आतमध्ये शिरला. श्याम मात्र आता शॉकमध्ये त्याला जाताना पाहत होता. मदत करणं इथपर्यंत ठीक होतं, पण तो वेळ कोणासाठीच वाया घालवत नाही हे श्यामला चांगलंच माहीत होतं. मग आज हॉस्पिटलमध्ये स्वतःहून हा गेलाच कसा त्याला कळत नव्हतं. तो डोकं खाजवतच गाडी पार्किंगमध्ये लावण्यासाठी बाहेर निघून गेला. तर हा आता ऑपरेशन थिएटरच्या दिशेने निघाला. ऑपरेशन थिएटरच्या जवळ येताच त्याला तिथे एक मुलगी इकडून तिकडे एरझऱ्या घालताना दिसली. त्याला तिची पाठमोरी आकृती दिसत होती. सर्वात पहिले दिसले त्याला ते तिचे भिजलेले आणि रेशमी लांबसडक केस, जे कमरेवर पडले होते. तिने पाठ फिरवली तसे त्याच्या नजरेस पडले तिचे ते तपकिरी आणि सध्या रडून लाल झालेले डोळे. तिचे नाजूक गुलाबी ओठ घाबरल्यामुळे थरथरत होते. छोटंसं नाकही रडून लाल झालं होतं. हातांमध्ये ओढणी गुंडाळून ती अस्वस्थपणे इकडून तिकडे फिरत होती. त्या क्षणी तिनेही त्याच्याकडे पाहिलं. दोघांची नजरानजर झाली आणि त्याही स्थितीत दोघे एकमेकांकडे एकटक पाहू लागले. त्याच्यासाठी तर जग जणू तिथेच थांबले. आपण कुठे आहोत याचंही त्याला भान नव्हतं. आसपासचे जणू जग सगळं गायब झाल्यासारखं वाटत होतं. त्याला समोर फक्त ती दिसत होती, थोडीशी घाबरलेली, थोडीशी बावरलेली.
समोर अचानकपणे त्याला पाहून तीही थोडीशी दचकली. त्याच्या अंगावरच्या ब्लेझरमुळे तिला लगेच समजलं, हा तोच आहे ज्याच्या गाडीत आपण आलो आहोत. ब्लॅक कलरचा थ्री पीस सूट, हातात ब्रँडेड वॉच, ट्रिम केलेली बियर्ड, सेट केलेले केस, त्याचे ते पहाडासारखे धिप्पाड शरीर, चेहऱ्यावर एक तेज होतं. त्याची ती करडी नजर एकदम धारदार होती, ज्याने तिच्याही नकळत तिच्या अंगावर काटा आला. कथेचा उर्वरित भाग पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. तोपर्यंत धन्यवाद.